Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. धनगर समाजाच्या युवकावर अमानवी अत्याचार, मेंढपाळ आर्मी आटपाडी तालुक्याच्या वतीने घटनेचा जाहीर निषेध. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील मौजे अनवा येथील श्री कैलास गोविंद बोराडे यांच्यावर अमानुष अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. त्यांना लोखंडी रॉडचे चटके देण्यात आले असून या क्रूर कृत्यामुळे धनगर समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ आणि दोषीवर कठोर कारवाई मागणीसाठी मेंढपाळ आर्मी संघटनेतर्फे आटपाडी तालुक्याचे तहसीलदार सागर ढवळे आणि पोलीस निरीक्षक विनय बहिर यांना निवेदन देण्यात आले आहे. ही अमानवी घटना सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता घडली. कैलास बोराडे यांना लोखंडी रॉडने चटके देऊन शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला. तसेच त्यांच्या कुटुंबियावरही दबाव टाकल्याचे आरोपात करण्यात आले आहे. विशेष म्हणजे स्थानिक प्रशासनाने या गंभीर प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याने मेंढपाळ आर्मी आपल्या निवेदनात नमूद केले आहे. मेंढपाळ आर्मी संघटनेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष अंकुश बिरामुडे यांनी या अमानुष घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला असून दोषींवर तातडीने कठोर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. तसेच भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. या प्रकरणी तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून प्रशासनाने तातडीने कठोर कारवाई करावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा मेंढपाळ आर्मीने दिला आहे. समाजातील दुर्बल घटकावरील अन्यायाविरोधात संघटना कटिबद्ध असून न्यायासाठी शेवटपर्यंत लढा देण्याची तयारी असल्याचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष अंकुश बिरामुडे यांनी सांगितले. या प्रसंगी मेंढपाळ आर्मी संघटनेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष अंकुश बिरामुडे, ॲडव्होकेट सुयश कदम, बळीराजा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भाई शिवराम मासाळ, मेंढपाळ आर्मी संघटनेचे आटपाडी तालुका अध्यक्ष दत्तात्रय काळे, विश्वास मरगळे, रेवण पुकळे, अण्णासाहेब मेटकरी, दामोदर मुडे, शामराव हुलगे, भीमराव काकडे, अर्जुन मुडे, आनंदा मुडे, पांडुरंग झंजे आणि अन्य मेंढपाळ व धनगर समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. धनगर समाजावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि दोषींना कठोर शासन व्हावे यासाठी मेंढपाळ आर्मीने पुढाकार घेतला आहे. जर प्रशासनाने तातडीने न्याय दिला नाही तर आणखी तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा ठाम इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे. विशेष प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, इंदापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.